राहता नगर परिषदच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चालले आहे. नगर परिषदचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर शहरात राजकीय चर्चांना अक्षरशः उधाण आले आहे. विशेष म्हणजे या घोषणेनंतर ओबीसी समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून सोशल मीडियावर भावी नगरसेवक अशा पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8 मधून उषा पोपट पुंड यांनी नगरसेविका पदासाठी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. राजकारणाचं सोंग न घेता मागील 5 वर्षापासून जनतेमध्ये राहून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत उषा पुंड यांनी आपली ओळख एक सामान्य आणि सेवाभावी कार्यकर्ती म्हणून निर्माण केली आहे. गेल्या काही वर्षापासून त्या प्रभागातील जनतेसोबत खांद्याला खांदा लावून उभ्या राहिल्या आहेत. नागरिकांच्या छोट्या मोठ्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला असून प्रत्येक स्तरावर लोकांशी सातत्याने संवाद ठेवला आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर उषा पुंड यांना एक जनतेतील व्यक्ती म्हणून ओळख मिळाली आहे. उषा पुंड यांचा ठाम निर्धार आहे, स्वतःचा विकास नव्हे तर गावाचा विकास. त्यांनी नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा, रस्ते, पाणी, आरोग्य आणि स्वच्छता यांसारख्या विषयांना प्राधान्य देण्याची भूमिका मांडली आहे. यंदाच्या निवडणुकीत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एका बाजूला पैशाचा प्रभाव असलेले उमेदवार तर दुसऱ्या बाजूला जनतेचा विश्वास असलेला उषा पोपट पुंड यांच्यासारख्या उमेदवारांचा मुकाबला पाहायला मिळणार आहे. शहरात आणि सोशल मीडियावर या निवडणुकीबाबत चर्चांना उधाण आले आहे. आता राहता शहरातील मतदार कोणावर विश्वास ठेवतात आणि जनतेचा कौल कुणाच्या बाजूने जातो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. News17साठी अजय जाधव, राहता.